सोलापुरात रात्रभर झालेल्या मुसळधार पावसामुळे शहरातील अनेक भागात पाणी शिरलेलं आहे. सोलापुरात रात्रभर झालेल्या मुसळधार पावसामुळे शहरातील अनेक भागात पाणी शिरलंय. तर जिल्ह्यातील 256 गाळा परिसरात रात्रभर झालेल्या पावसाचं पाणी शिरलेलं आहे. ड्रेनेज चेंबर ओव्हरफ्लो झाल्यामुळे दुर्गंधीयुक्त पाणी हे नागरिकांच्या घरात शिरल्याचं दिसत आहे. रात्रीपासून सुरू असलेल्या या पावसामुळे अनेक नागरिकांना रात्रही जागून काढावी लागली आहे. दरम्यान महानगरपालिकेचे कर्मचारी या ठिकाणी ड्रेनेज सफाईचं काम करताना पाहायला मिळत आहेत. दृश्य आपण पाहतोय, सोलापुरात मुसळधार असा पाऊस झाला आणि याचं पाणी हे शहरात साचलेलं आहे. 256 गाळा परिसरात पाणी अक्षरशः तुंबल्याचं पाहायला मिळत आहे. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सौरभ वाघमारे यांच्याकडून. सौरभ, अतिशय मुसळधार असा पाऊस झालेला, सध्या काय चित्र पाहायला मिळतं सोलापुरात?
सोलापुरातल्या ज्या ठिकाणी म्हणजे पाण्याचा ज्या ठिकाणी निचरा होत नाही त्या ठिकाणी अत्यंत भयावह परिस्थितीच म्हणावं लागेल. कारण सध्या आपण सोलापुरातील मित्रनगर परिसरात आहोत. जर तुम्ही दृश्यांच्या मार्फत पाहत असाल तर कशा पद्धतीनं पाणी साचलेलं आहे ते तुम्हाला दिसून येईल की लहान मुलं असतील की गाड्या असतील, त्या गाड्यांचे चाक देखील पाण्यात भिजलेले दिसतात. की जर माझ्याकडे जर पाहत असाल तर ह्या पिंढरी एवढं देखील पाणी आणि जसजसं पुढे जाईल तस तसं पाण्याची जी खोली आहे ती वाढत जाते. या ठिकाणी अनेक सोसायटी आहेत, घरं आहेत की घरांमध्ये देखील पाणी शिरलेलं आहे, पार्किंग एरियामध्ये देखील पाणी शिरलेलं आहे. समोर किचन दिसतंय, किचन मध्ये देखील पाणी शिरलेलं दिसतंय. आणि एकंदरीत या पावसामुळे जे आहे ते सध्या की सोलापुरात एकंदरीत भयानक परिस्थिती झालेली दिसते. आपल्यासोबत काही नागरिक आहेत. दादा, पाऊस काल किती वाजल्यापासून पडत होता?
काल 11 वाजल्यापासून पाऊस एकदम जोरात चालू आहे आणि सकाळी 5पर्यंत पाऊस चालू आहे. आणि इथं लेडीज हॉस्टेल आहे, बरेच 30-40 नागरिकांच्या घरात पाणी गेलेलं आहे आणि स्वयंपाकाचा पूर्ण वस्तू बर्बाद झालेला आहे, फर्निचर बर्बाद झालेलं आहे. काही लोकांना अग्निशमकची गाडी येऊन त्यांना सहकार्य करून पाण्यातून बाहेर काढलेलं आहे.
म्हणजे की नागरिकांच्या जर प्रतिक्रिया पाहिल्या तर इथली भयानक परिस्थिती काय आहे ती दिसून येईल.
आणि माझी सोलापूरच्या महानगरपालिका आयुक्तांना एवढी विनंती आहे, त्यांनी एकदम जातीने इकडे बारकाईने लक्ष देऊन सर्वांना सहकार्य करावे, पाण्याचा निचरा करून द्यावे, एवढीच आमची विनंती.
नागरिकांची महापालिका आयुक्तांना देखील विनंती केलेली आहे नागरिकांनी. जर पाहत असाल तर या ठिकाणी महिलांचं जे आहे, विद्यार्थिनींचं वसतिगृह आहे, सावित्रीबाई फुले वसतिगृह आहे, त्या वसतिगृहाच्या परिसरात देखील पाणी शिरलेलं आहे. शेळगी परिसरात जे आहे ते मोठ्या प्रमाणात पाणी शिरलेलं दिसतंय. शेळगी असेल, सोलापुरातील असे अनेक छोट्या मोठ्या वस्त्या ज्या आहेत त्या वस्त्यांवरती जे आहेत ते पाणी शिरलेले दिसून येत आहे.
निश्चितच सौरभ, आपण पाहतोय अगदी ड्रेनेज चेंबर ओव्हरफ्लो झाला आणि त्यामुळे दुर्गंधीयुक्त पाणी हे नागरिकांच्या घरात शिरलेलं आहे. पाहणी करण्यात आली आहे का महापालिकेकडून या सगळ्याची उपाययोजना काय करण्यात येतात या सगळ्या संदर्भात?
ते ठिकठिकाणी जाऊन सध्या पाहणी करतायत.
कारण या अगोदरच्या पावसात अशी भयानक परिस्थिती झाली नव्हती. आता एवढा संपूर्ण महाराष्ट्रभरातच एवढा मुसळधार पाऊस पडलेला, अर्थातच मागील काही दिवसात सोलापुरात देखील पडलेला, पण काल रात्रीचा जो पाऊस पडलाय तो म्हणजे आउट ऑफ the box पडलेला पाऊस म्हणावा लागेल. कारण सोलापूरकरांना या पावसाची कल्पना नसावी कदाचित किंवा मेंटली प्रिपेअर नसावे, त्यामुळे जे आहे ते पाणी मोठ्या प्रमाणात जे आहे ते घरोघरी साचलेलं आहे. अनेक ज्या वसाहती आहेत, अनेक ज्या घरातील गाळ्या आहेत त्या ठिकाणी देखील पाणी साचलेलं आहे. ड्रेनेज मधून जे आहे ते पाणी वरती उसंबळ्या मारतंय, इथपर्यंतची परिस्थिती झाली. ड्रेनेज मधून देखील पाणी घरात शिरतंय.
निश्चितच सौरभ, त्यामुळे पावसामुळे अतिशय दयनीय अशी अवस्था सोलापूरकरांची झालेली दिसते आहे. धन्यवाद या सगळ्या सविस्तर अपडेटसाठी.